जय भीम, नमोबुद्धाय. मी प्रबुद्ध साठे, अभियान प्रमुख, चला आपल्या बुद्धाच्या घरी. Prabuddha Sathe official या चॅनेलमध्ये माझ्या आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आज माझ्या आपल्या समोर येण्याच्या भूमिका मांडण्याचा, संवाद साधण्याचा माझा आजचा विषय आहे न्यायपालिकेचं ब्राह्मणीकरण. आतापर्यंत संविधानाची अंमलबजावणी, संविधान आणि लोकशाहीचं संरक्षण करण्याचं जबाबदारी, घटनात्मक आणि नैतिक जबाबदारी ही न्यायपालिकेची होती. लोकशाही वाचवण्याचा, संविधान वाचवण्याचा एकमेव आशावाद आणि विश्वास म्हणून आम्ही न्यायपालिकेकडे पाहत होतो. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आदरणीय डी वाय चंद्रचूड साहेब हे सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश आहेत आणि त्यांनी मध्यंतर काही निर्णय दिलेला, त्याच्यावरती आम्हाला वा वाटत होतं की हे जोपर्यंत चंद्रचूड साहेब मुख्य न्यायाधीश पदावर आहे तोपर्यंत संविधान आणि लोकशाही सुरक्षित राहील. परंतु आता एक ऑगस्टला जो निर्णय आला एस सी एस टी आरक्षणाच्या संदर्भातले उपवर्गीकरणाचा निर्णय आणि याचिका नसताना क्रिमिनल असावा असं मत आणि दिला सल्ला देण्याचा जो मत दिलेला मत दिलेला आहे आणि त्याच पद्धतीनं एकदा एस सी एस टी मधील लोकांनी एकदा आरक्षणाचा लाभ घेतल्यानंतर त्याच्या पुढच्या पिढीला, तिसऱ्या पहिल्या पिढीला, दुसऱ्या पिढीला लाभ घेता येणार नाही, अशा जो अन्यायकारक असा जो संविधानाच्या विरोधातला असंविधानिक निर्णय घेतलेला दिलेला आहे त्याचं विश्लेषण करण्यासाठी मी आपल्या समोर आज होत आहे. उपवर्गीकरणा उपवर्गीकरणाच्या माध्यमातून आता एस सी मध्ये जे काय इतर बौद्धेतर इतर जे अनुसूचित जाती जमातीमधील जे लोक आहेत, त्या जाती घटक आहेत, त्यांना वाटत असेल की उपवर्गीकरणातून आता आम्हाला न्याय मिळेल, आम्हाला आमचा घटनात्मक वाटा मिळेल, आरक्षणाचा वाटा मिळेल ते, परंतु हे ही आपली फा आपला फार मोठा आत्मघात आहे, ही घोडचूक आहे की येणाऱ्या काळात जर या आरक्षणाची, उपवर्गीकरण आरक्षणाच्या न्यायालयाच्या निर्णयाचा जर अंमलबजावणी राज्य सरकारने केली तर त्याचा अनुभव आपल्याला मिळेल. खरं तर ही उप एस सी एस टी आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करून सर्व जाती घटकाला न्याय मिळण्याचा हा विषयच नाही, तर या उपवर्गीकरणाच्या माध्यमातून अनुसूचित एस सी एस टी मध्ये जाती जातीमध्ये, जाती जातीच्या समूहामध्ये भांडणं लावण्याचा, जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा हे षडयंत्र आहे.
आणि हा निकाल देत असताना ह्या षडयंत्राचा पुरेपूर वापर केला गेला आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून भारतीय हा न्यायालयाचा सुप्रीम कोर्टाच्या सहा विरुद्ध एक असा जो निर्णय दिला सात न्यायाधीशाच्या खंडपीठानं, तो संविधानाच्या तीनशे चाळीस तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस या कलमाचं उल्लंघन करणार आहे, संविधान विरोधात आहे. आणि याच्यावरच न्याय न्यायालयाने स्वतःचाच निर्णय फिरवून परत स्वतःचाच निर्णय बदल केलेला आहे. स्वतःच्याच निर्णयाशी न्यायालय न्यायपालिका हे ठाम राहिली नाही. मग स्वतःच्या निर्णयावर जर न्यायपालिका ठाम नसेल तर लोकांनी विश्वास कसा ठेवायचा? आणि त्याच्यामुळं राष्ट्रपती राष्ट्रपतीच्या तीनशे एकोण एकोणसाठ या कलमानुसार राष्ट्रपती जे अधिकार दिलेले घटनेमध्ये त्याच्यामध्ये न्यायपालिकेच्या प्रशासनाचा कारभाराचा आढावा घेण्याचा सुद्धा अधिकार तीनशे एकोणसाठ कलमानुसार राष्ट्रपतीला आहे. आणि त्या राष्ट्रपतीच्या अधिकारामध्ये न्यायालय सुद्धा हस्तक्षेप करू शकत नाही असं हे कलम सांगतं तीनशे एकोणसाठ. तरी सुद्धा राष्ट्रपतीच्या अधिकाराचं हस्तक्षेप करून त्याचा निर्णय हा राज्यांना देऊन न्यायपालिकेनं घटनेच्या विरोधात निर्णय दिलेला आहे. म्हणून हा निर्णय न्याय देणारा नसून एस सी एस टीच्या उपवर्गीकरणाचा विषय असताना एस सी तर नव्हतंच, एस सीच्या उप उपवर्गीकरण करण्याचा विषय न्यायपालिकेसमोर ती याचिका असताना एस टीचा विषय सुद्धा नसता, अनुसूचित जमातीचा विषय सुद्धा नसता, त्यांना त्यांची बाजूच ऐकून घेतली नाही, त्यांची पार्टीच नव्हती, त्यांची याचिकाच नव्हती, तरी सुद्धा एस सी बरोबरच एस टीच्या आरक्षणामध्ये सुद्धा उपवर्गीकरण करून त्यांना सुद्धा क्रिमिलेयर करण्याचा हा जो न्यायपालिकेने निर्णय दिलेला आहे तो अनुसूचित जाती जमातीच्या वरतील हा न्यायाचा विषय नसून न्यायपालिकेने आपल्या पदाचा गैरवापर करून आमच्यावरती केलेला हा अन्याय आहे. एस सी एस टी च्या समूहावरती केलेला एस सी एस टी जात अनुसूचित जाती आणि जमातीवरती केलेला हा अन्याय आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडेल की महामानव डॉक्टर बाबा भारतीय संविधानाचे शिल्पकार राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेची पहिली दुरुस्ती केली.
त्याला कदाचित असं वाटलं पुढं असं घडेल. घटनेची पहिली दुरुस्ती करून एस सी एस टीचं जे आरक्षण आहे, शैक्षणिक आणि नोकऱ्यामधील जे आरक्षण आहे त्या आरक्षणाला मूलभूत अधिकारामध्ये समाविष्ट केलं. पहिली घटना दुरुस्ती करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आर एस सी आणि एस टीचं आरक्षण हा मूलभूत अधिकारामध्ये त्याचं समाविष्ट केलं आणि मूलभूत अधिकारामध्ये न्यायालयाला, संसदेला हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही. असं असताना सुद्धा तीनशे अडुसष्ट कलमा कलमानुसार मूलभूत अधिकारामध्ये न्यायपालिका सुद्धा हस्तक्षेप करू शकत नाही. आणि म्हणून तरी सुद्धा न्यायालयाने आमच्या मूलभूत अधिकारामध्ये हस्तक्षेप करून संविधानाच्या विरोधात वर्तन केलेलं आहे, संविधानाच्या विरोधातला निर्णय दिलेला आहे. म्हणून या ठिकाणी मी म्हणेल की न्यायपालिकेचं ब्राह्मणीकरण झालेलं आहे. हा न्यायालयाचा निकालच नाही. आम्ही न्यायपालिकेचा अवमान करण्याचा उद्दिष्ट नाही आमचं. न्यायपालिकेचा सन्मानच सन्मान करण्याचा माझा हेतू आहे. न्यायपालिकेचा अवमान करण्याचा अजिबात हेतू नाही. परंतु न्याय न्यायपालिकेचा हा निर्णयच नाही, तर न्यायपालिकेचा गैरवापर करून न्यायाधीश पदावरती बसलेल्या व्यक्तीच्या मनवादी प्रवृत्तीचा हा निकाल आहे. मनवादी प्रवृत्ती, न्यायाधीशाच्या मनवादी ब्राह्मणवादी प्रवृत्तीचं हे मत आहे. ब्राह्मणवादी मनुवादी व्यक्तीच्या प्रवृत्तीचं हा निकाल आहे. आणि त्याच्यात आमचा एक बौद्ध समाजाचा भूषण कुमार गवई की त्याच्या त्यांच्या बापाने रासू गवई याने आंबेडकर चळवळीचा गैरफायदा स्वतःचाच फायदा केला आणि बापाने जी आंबेडकर चळवळीशी जी बेमानी केली तीच परंपरा मुलगा न्यायालयात चालवतोय. माझा न्यायपालिक न्यायपालिकेशी अवमान करण्याचा विषय नाही. न्यायपालिके न्यायाधीशांनी, त्या सहा न्यायाधीशांनी न्यायपालिकेच्या गैर आपल्या पदाचा गैरवापर करून न्यायपालिकेचा अपमान न्यायाधीशांनीच केलेला आहे. आणि संविधानानुसार, लोकशाहीनुसार, संविधानानुसार, संविधानाच्या विसंगत, भारतीय संविधानाच्या विरोधात जर सुप्रीम कोर्टानं न्यायपालिकेनं जर निर्णय दिला तर तो पाळण्याचा पाळा तो लोकांनी पाळावा किंवा राज्य सरकारने पाळावा असं बंधनकारक नाही. संविधान विरुद्ध निर्णय सुप्रीम कोर्टाचा हा पाळण्याचा, लोकांनी पाळावा हे बंधनकारक नाही. म्हणून ह्या न्यायालयाचा निर्णयाचा मी विरोध करतोय, नकार करतोय, निषेध करतोय.
न्यायपालिकेचा सन्मान आणि आदर राखून न्यायाधीशाच्या संविधान विरुद्ध प्रवृत्तीनं, न्यायाधीशाच्या मनुवादी प्रवृत्तीनं आणि आमच्यातीलच बेमान आंबेडकर चळवळीच्या गद्दार आणि बेमान प्रवृत्तीच्या प्रवृत्तीनं दिलेला निकाल आहे आणि त्या निकालाचा मी या ठिकाणी निषेध करतो. सुप्रीम कोर्ट सुप्रीम नाही. मनाला वाटेल ते, आपल्या मनाला वाटेल ते निर्णय द्यायचा आणि जर नाही ऐकलं लोकांनी, नाही मान्य केलं तर न्यायालयाचा अवमान झाला, न्यायालयाचा अवमान झाला, न्यायपालिकेचा अवमान झाला म्हणून त्याच्यावरती गुन्हे दाखल करायचं, त्याच्यावरती खटला करायचा, असं नाही चालणार. ही न्यायपालिकेची हुकुमशाही, बघा मी काय म्हणतोय, न्यायपालिकेची हुकुमशाही ही लोकशाहीमध्ये चालत नाही. तुम्ही घटनेला अनुसरून, घटनेला सुसंगत असा निर्णय पाळण्याची नैतिक जबाबदारी आणि कर्तव्य आमचं आहे, पण घटनेच्या विरोधातला न्यायपालिकाचा निर्णय पाळलाच पाहिजे आणि नाही पाळला तर त्याच्यावरती न्यायालयाचा अपमान झाला म्हणून गुन्हे दाखल करा, खटले दाखल करा, असंच असणं ही न्यायपालिकेची हुकुमशाही प्रवृत्ती ही लोकशाहीमध्ये चालत नाही. उलट मी असं म्हणेल की जर सुप्रीम कोर्ट न्यायपालिका भारताच्या संविधान विरुद्ध जर निकाल देत असेल, आपल्या पदाचा गैरवापर करून जर निकाल देत असेल, न्यायाधीश सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश, न्यायपालिका जे जे ज्या खंड जेवढे न्यायाधीशाचे खंडपीठ आहे, ज्यांनी जर भारताच्या संविधान कायद्याच्या विरोधात, कायद्याच्या विसंगत, संविधानाच्या विसंगत, संविधानाच्या विरोधात जर न्यायपालिका निर्णय देत असेल तर अशा न्यायाधीशाच्या खंडपीठावरती आणि न्यायाधीशावरती खटला दाखल करावा. संविधान विरोधी निर्णय दिल्याबद्दल, न्यायाधीशाबद्दल, संविधान विरोधी मत दिल्या आणि सूचना दिल्याबद्दल न्यायाधीशावरती देशद्रोहाचा खटला दाखल करण्याचा संसदेमध्ये नवीन कायदा करावा, तरच संसदेची, लोकशाहीची, संविधानाची आणि न्यायपालिकेची सुद्धा इज्जत राखली जाईल, लक्षात घ्या. आणि म्हणून या ठिकाणी आपण हा न्यायालयाचा अवमान करण्याची बाब नाही, तर याच्यावरून असं दिसतं की न्यायपालिकेचं हे ब्राह्मणीकरण झालेलं आहे आणि एकाच जातीचे सगळे लोक, कितीतरी वर्षे झाली ब्राह्मण जातीचेच न्यायाधीश आहे. आता कुठं आहे असा होता म्हणून अनुसूचित जातीचा आहे. आणि म्हणून पहिल्यांदा न्यायपालिकेमध्ये वर्गीकरण करूया.
आणि S C S T O B C मायनॉरिटीचे प्रतिनिधित्व न्यायपालिकेमध्ये असल्याशिवाय, न्यायपालिकेमध्ये आरक्षण असल्याशिवाय आणि न्यायपालिकेमध्ये वर्गीकरण असल्याशिवाय न्याय न्यायपालिकेने दिलेला न्याय हा लोकाभिमुख होणार नाही. अरे मग ही वर्गीकरण ही तुमच्यापासून सुरुवात करा ना न्यायालय. ज्या खंड न्यायाधीशांनी निर्णय दिलेला आहे त्यांनी स्वतःपासून, त्यातील बरेच न्यायमूर्ती चंद्र डी वाय चंद्रचूड यांचे वडील यशवंत यशवंतराव चंद्रचूड हे सुद्धा मुख्य न्यायाधीश होते. बऱ्याच बाकी त्या सहा न्यायाधीशाचे पूर्वज हे मुख्य न्यायाधीश होते, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश होते. त्यांनी स्वतः त्यांच्या वर्गीकरण आता बाकीच्याला संधी मिळावी, त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा आणि ह्याच्या आपल्याच निर्णयाची सुरुवात न्यायाधीशांनी न्यायमूर्ती बेला त्रिवेदी वगळून ह्या बाकीच्यांनी स्वतःच्या पासूनच सुरुवात करावी असं मी मत व्यक्त करतोय. खरं तर ही न्याय याचिकाच ही फेटाळायला हवी होती. ही संविधान विरोधी याचिका जी आहे न्यायालयाने फेटाळायला हवी होती. याच्या अगोदर एस सी एस टी आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करता येत नाही, ते तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस या कलमाचं उल्लेखन हा न्यायालयाचा निर्णय होता. या निर्णयाचा आधार घेऊन ती याचिका फेटाळायला हवी हवी होती, पण तशी ती फेटाळ याच्याही अगोदर न्यायालयाने बरेच निर्णय दिले, पण ती आरक्षणाच्या विरोधात मत नोंदवलंय. की हा आजचा निर्णय नाही, हे आता अलीकडचा एक ऑगस्टचा निर्णय नाही, याच्याही अगोदरचे न्यायालयाचे, सुप्रीम कोर्टाचे, न्यायपालिकेचे आरक्षणा एस सी एस टीच्या आरक्षणाच्या संदर्भातले निर्णय हे विरोधातच आहेत, हे विरोधातच मत आहे. पण आरक्षणाची अंमलबजावणी केली पाहिजे याच्यासाठी सुप्रीम कोर्टानं, न्यायपालिकेनं सरकारला निर्देश केला नाही. कितीतरी आरक्षणाचा कोटा शिल्लक आहे. एकट्या महाराष्ट्रामध्ये वीस एकवीस पंचवीस वर्षापासून कमीत कमी तीन लाखाच्या वर आरक्षण बॅकलॉग शिल्लक आहे, तो भरला जात नाही. मग इतर राज्यामध्ये, इतर देशामध्ये किती असेल? आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही, का झाली नाही ती करावं लागेल. आरक्षण एस सी एस टीचं आरक्षण हे मूलभूत अधिकार आहे, अधिकारांमध्ये मोडतं आणि त्याची अंमलबजावणी न करणं हे सरकारचा संविधान विरोधी कृत्य आहे कृत्य आहे. याच्यावरचं मार्गदर्शन हे न्यायपालिकेनं कधीच केले नाही, उलट आरक्षणाच्या विरोधातच त्याने मत नोंदवलेलं आहे. आणि म्हणून आता हे आहे की आता हा निर्णय नुसता न्यायालय न्यायपालिकेचे बरेच निर्णय हे वादग्रस्त आहे. उदाहरण एक सांगतो मी, राम मंदिराचा मुद्दा घ्या. राम मंदिराचा मुद्दा हा सत्याच्या आधारावर, वास्तवतेच्या आधारावर दिला नाही. त्यावेळेचे न्यायमूर्ती काय कोण गोगोई असतील ते.
तर त्यांनी श्रद्धेच्या आणि भावनेच्या आधारावर निर्णय दिला. श्रद्धेच्या आणि भावनेच्या आधारावर न्यायपालिका निर्णय देऊ शकत नाही, निकाल देऊ शकत नाही. तर सत्तेच्या आधारा पण सत्ते राम मंदिराच्या खोजामध्ये बौद्ध धर्माचे अवशेष सापडले, बुद्धांचे अवशेष सापडले आणि हे राम मंदिर नसून पूर्वीचे बुद्धविहार आहे. हा मंदिर मशिदाचा वाद नसून पूर्वीचं बुद्धविहार आहे. हे सत्य नाकारून राम मंदिराचा निकालाचा मंदिराच्या बाजूने निकाल दिला, तो श्रद्धेच्या आधारावर दिला, हे सुद्धा संविधान विरुद्ध कृत्य होतं. आणि म्हणून आज आम्ही म्हणतोय की या देशामध्ये चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार होते, गेले कुठं? म्हणून आता आम्ही जर याचिका दाखल केली की राम मंदिर हे बुद्धविहार आहे, ते आमच्या ताब्यात, आणि आता कित्येक मंदिरामध्ये मंदिराच्या जागेत बुद्धविहाराच्या ह्याच्यावरती अवशेष मंदिर उभं करले, ते मंदिरा नसून बुद्धविहार आहे, ते आमच्या ताब्यात द्या, अशी याचिका केली, न्यायालय निर्णय देणार का? हाही संशोधनाचा भाग आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की आता न्याय एस सी मध्ये एस टी मध्ये उपवर्गीकरण करून आमचं आता दुसरे आमचं खाल्लं आम्हाला मिळालंच नाही, आता आम्हाला सर्व इतर जातींना सर्व याचिकाकर्त्यांना किंवा या निर्णयाचा आनंद आणि स्वागत करणाऱ्यांनी एक विचार करावा की आता सर्व जाती समूहाला न्याय भेटेल, आम्हाला आता न्याय न्याय भेटेल, असं जर कुणाचं म्हणणं असेल तर ते फार मोठी फार मोठा घोडचूक आहे, फार मोठा आत्मघात आहे. कारण हे खाण्याचा प्रश्नच येत नाही, ही शर्यत आहे, ही शर्यत आहे आणि शर्यतमध्ये पळावं लागतं ना एका रेषेमध्ये सगळ्यात, हे पळावं लागेल ना. आणि पळत असताना नाहीच पळला, जो पळला तो मेडल जिंकल, नाही पळणाऱ्याने म्हणायचं का माझं मेडल ह्यानं पळवलं, माझं पद ह्यानं पळवलं, माझं पदक ह्यानं जी पळवलं असं म्हणताय. अरे ते मेडल आणि ते शर्यत जिंकण्यासाठी तुम्हाला पळावं लागेल ना, म्हणजे क्षमता निर्माण करावं लागेल. आणि आरक्षणाची क्षमता निर्माण न झाल्यामुळं, त्या आरक्षणाची पात्रता निर्माण न केल्यामुळं त्याचा मला लाभ भेटला नाही. शर्यतीमध्ये आम्ही सगळे सारखे होतो आणि त्याच्यामुळे ते शर्यतीमध्ये पळावं लागेल ना. आणि आत असं आहे की आपल्याला वाटतंय की सर्व जाती समूहाला आता आरक्षणाचा लाभ होईल, आम्हाला वाटणे आता समान वाटणे, अबकड वर्गीकरण केल्यानंतर जे आरक्षण महाराष्ट्रात आहे, जे एस सी एस टी ला आरक्षण आहे त्याच्यामध्ये अबकड वर्गीकरण करून आता प्रत्येक जाती समूहाला त्याचा वाटा मिळेल, त्याचा हक्क मिळेल असं जर वाटत असेल तर ते त्याच्याबरोबर क्रिमिनल लागू करून घेतला आम्ही. आणि एकदाच आरक्षण घेता येईल, पुढच्या पिढीला आरक्षण घेता येईल हे मत सुद्धा नोंदवलेलं आहे. आणि म्हणून याचं स्वागत करण्यापूर्वी आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचं स्वागत करणाऱ्यांनी याचा विचार करावा की आपलाच जात बांधवाचा तोंडातला घास हिसकावून घेण्याची परवानगी आम्ही न्यायपालिकेला दिली. हे सत्य आहे. ही येणाऱ्या काळामध्ये दिसून आल्याशिवाय जाणार नाही. आता तर कुठं मादगी मातंग समाज आता तर कुठं शिकू लागला होता, आता कुठं अधिकारी व्हायला लागला होता, आता कुठं प्रशासनात यायला लागला होता, आता कुठं कलेक्टर व्हायला होता, आता तुझा क्लास वन अधिकार व्हायला लागले होते, स्पर्धेमध्ये टिकण्याची तयारी केली होती. आता कुठं मातंग समाज, आता कुठं मादगी समाज, इतर जाती चर्मकार, इतर जाती समूह आता कुठं आरक्षणाच्या माध्यमातून अधिकारी होऊ लागले होते, नोकर नोकरी प्रशासनामध्ये जाऊ लागले होते. आणि त्यांना जर आता क्रिमिनल लागलं, उपवर्गीकरणाच्या नावाच्या मागणीच्या बरोबर क्रिमिनल लागलं आणि एकाच पिढीला आरक्षण घेण्याचं झालं तर दुसऱ्या पिढीला त्यांना आरक्षण मिळणार नाही. म्हणून आम्ही आमचं हे आरक्षण एस सी एस टीचं उपवर्गीकरणाच्या मागणीच्या नावाखाली आमचं एस सी एस टीचं आरक्षण संपवण्याच्या न्यायालयाच्या कुठील कारस्थानाला आम्ही पाठबळ दिलं. हे सत्य आहे हो, हे सत्य आहे. आणि मग ठीक आहे, असं जर असेल करा वर्गीकरण, चला. महाराष्ट्रात किती एकोणसाठ जाती आहेत अनुसूचित जातीच्या, करा वर्गीकरण. कशाला वर्गीकरण पाहिजे? तर एकाच पुढारलेल्या जातीने खाला आम्हाला ते मिळालं नाही, म्हणून वर्गीकरण केलं तर आम्हाला आमचा वाटा मिळेल, ते समान वाटा मिळेल, आरक्षणाचा लाभ सर्व जाती घटकाला होईल, असं जर म्हणणं असेल, आरक्षण कशाला नोकरीला? अरे बाबा, पण नोकऱ्या राहिल्याच कुठं? नोकऱ्या राहिल्याच कुठं? खाजगीकरणानं, कंत्राटीकरणानं, उदारीकरणातून, खाजगीकरणातून नोकरीचं संपुष्टात आणलेलं आहेत. आणि आरक्षणानं दोन टक्के नोकऱ्या होत्या देशामध्ये, आता अर्धा टक्काही राहिले नाही. सगळं खाजगीकरण करून टाकलेलं आहे, सरळ कंत्राटीकरण करून टाकलं. कित्येक सचिव केंद्राच्या सचिवालयामध्ये, राज्याच्या सचिवालयामध्ये कोणतीही परीक्षा न घेता डायरेक्ट भरती केली. कंत्राटी पद्धतीवर आता भरतीचा आदेश यायला लागलेला आहे, त्याच्यामुळं नोकऱ्या राहिल्या नाही. म्हणजे रिकामी टोपलीसाठी भांडण आहे. अरे टोपल्यात भाकरीच नाही. निर्णय कधी न्यायपालिकेनं आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा निर्णय कधी दिला? टोपलीत वाढायला कधी दिलं सगळ्यांना? टोपल्यातल्या भाकरी संपवल्यानंतर, संपल्यानंतर वाढायला सगळ्यांना बसवलं, सगळ्यांना.